नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला एक दिवस तुम्ही बोलले होते तर गॅप झालाच आहे, परत एकदा गॅप झालाय कारण की भरपूर असे कामं चालू होते. तर काय काम चालू होतं तुम्ही तुम्हाला सांगू का दोन दिवसापासून, तर तुम्हाला दाखवतो आता. एकदम भारी आणि सरप्राईज, एकदम भारी, तुम्हाला पण सर्वांना सरप्राईज आहे. तर सरप्राईज काय आहे भूमी?
आमच्या मम्मी.
<laughs> आमच्या मम्मी सरप्राईज आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत नाही का या Sandip wakchaure या खालच्या घरामध्ये काहीतरी चेंजेस झालाय? हा
हम्म, दरवाजा बंद कर ना जरा, दा- दिसेल ना त्यांना.
त्यांना कसं काय वाटन? तुम्ही अजून दाखवलंच नाही, त्यांना कसं काय
तेच ना, दाखव.
दरवाजा बंद कर ना.
वाटन का वाकचौरे, Sandip wakchaure room मध्ये काहीतरी बदल आहे म्हणून.
हा
आणि तुम्हाला सांगायचं आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे, आहे की नाही भूमी?
हा
पण भूमीच सांगणार आहे.
आणि हे काय आनंदाची गोष्ट आहे, दाखवा ना.
आनंदाची गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, तर आम्ही शॉपिंगला गेलो होतो.
हम्म.
शॉपिंगला तर शॉपिंगला आम्हाला गिफ्ट आले. गिफ्ट काय आले माहिती आहे का? हे बघा, एक कपाट,
आहा, आख दाखव
एक कॉट, पाहिलं का?
वा वा,
हा मम्मी,
पूर्ण दाखव ना, असं पूर्ण
भारी.
हे बघा,
असं दाखव ना छानपैकी. बेड कसा आहे, किती छान बेड आहे.
हे बघा हा बेड.
ते कडेची आम्हाला गादी झाली.
तर मित्रांनो, गादी आम्हाला ना कमी पडली, कारण की आमची जुनी गादी आहे ना, बनवायला टाकून दिली आहे.
आणि बनवायला टाकली आहे.
आहे ना मम्मी?
हम्म.
गादी कमी पडली त्यासाठी घरी गादीवाले बोलावले, त्याचं माप घेतलं आणि मग त्याचा दोन दिवसांनी गादी भेटणार आहे.
आणि मित्रांनो, हा बा हा साडे किती किती फुटाचा आहे भूमी?
साडेसहा फूट.
साडेसहा फुटाचा आहे आणि असा पाच फुटाचा आहे. तर मित्रांनो, त्याच्यामुळं ही चार फुटच गादी आहे आणि ही साडेचार फुटच गादी आहे.
हम्म.
साडेचार फूट गादी आहे.
हो भूमी, कारण की अर्धा फूट कमी पडले ना.
हम्म, साडेचार फूट गादी. आणि ही गादी पण मी अशीच ठेवली, कधी पण आपल्याला पाहुणे रावळे येणार ना, तर त्याच्यामुळे मी ही गादी काही बदली केली नाहीये, ही अशीच मी गुंडाळून ठेवणार आहे.
हम्म.
तर दुसरी गादी नवीन बनवायला सांगितली. तर संदीपचं म्हणणं होतं का मम्मी ही पण त्यातच टाक, म्हणलं नको, आपल्याला काम येईन, कधी पण काम येत असती वस्तू.
हम्म. हम्म. कारण की ही गादी टाकली ना त्याच्यामध्ये थोडे पैसे कमी लागतात ना, पण नको म्हणली मम्मी, कारण की पाहुणे वगैरे आले तर झोपायला गादी एक्स्ट्रा आहे.
हम्म.
तर मित्रांनो, आमचं पहिलं कपाट कसं होतं तुम्हाला पाहिजे का?
काय कमी करून करून किती कमी केलं असतं.
काय दो दीड एक हजार रुपये कमी केले असतील.
हा
हां, तर मित्रांनो तुम्हाला
हा, मग ही राहीन पण ना आपली गादी.
कोणती
हा म्हणूनच मी दिली नाही, कारण की बनवायलाच मला याला बावीसशे रुपये लागले होते, तर त्याचे काहीच पैसे आले नसते, त्यासाठी मी दिली नाही.
ही गादी राहीन पण ना आपली छान. हा. आमचं म्हणणं होतं की याच्यातच भर टाकायची, पण नंतर मम्मी म्हटलं की ही राहून द्या,
कसं
आणि मोठे माणसं कधी पण काम येतात ना.
लागेलच.
आणि हे गिफ्ट कुठून भेटली याचा प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्याचा प्रश्न सोडवायला आपली भूमिका आहे.
भूमी, हो भूमिका, हे गिफ्ट कुठून भेटलं?
माझं नवीन नवीनच लग्न झालंय ना.
<laughs> अं?
नवीन नवीन नवरी आहे ना मी, तर मग कसं लग्नाचं ते काय देतात नाही का आहेर ना,
हम्म.
आहेर आहेर कन्यादान.
हम्म.
आहेरातून हा कन्यादान आहे हे माझं.
हम्म.
हम्म, हे बघा.
पण जरा लेट आलंय, पण आलंय असं.
<laughs>
काय हरकत नाही, लेट आलं तरी पण.
हा,
तर मित्रांनो, तुम्हाला आमचं पहिलं कपाट पाहायचं आहे का? तर बघा, हे आमचं पहिलं कपाट होतं
हा.
हा
आणि याच्यामध्ये थोडी जागा म्हणजे तिथे कपडे ठेवले का घसरून पडायचे, कपडे ठेवले का घसरून पडायचे, त्याच्यामुळं हा
हा, आज कन्यादान असं वगैरे काही नाही, पण ना असंच मम्मीला असं मी फोन केलता ना, तर मग कपाट असंच असाच विषय झाला.
हा
तर आई म्हटली घ्यायचं का तुला, तर मी म्हटलं हा घ्यायचंच आहे ग, पण घेऊ थोडे थोड्या दिवसांनी घेणार आहे असं. तर मग लगेच आई म्हटली जा दुकानात बघा वगैरे. मग मी म्हटलं बेड पण घेऊ आपण. <laughs> नाही असं काही नाही,
मग भूमी भूमीला हुशार आहे, भूमीने बेड पण सांगितलं, मग बेड पण बघितलं, तिला बेड तिला लय आवडला.
मी मस्ती मस्तीमध्ये सांगितलं होतं, पण आई म्हटली की बेड पण घे तुला. मग मी बेड पण घेतलं आणि कपाट पण घेतलं.
आणि मला पण घेऊन गेले होते, मम्मी आपण जाऊया.
मग हा
आम्ही सगळेजण गेलो होतो, पण आम्हाला तिथे व्हिडिओ नाही काढता आले,
मी पण गेलते. हम्म.
कारण की तुम्हाला माहिती आहे लग्न चालू आहे आणि गर्दी पण भरपूर असते,
गर्दी खूप होती.
हा
त्याच्यामुळे आम्हाला काही काढता आले नाही व्हिडिओ. हा भूमी,
हा
आणि घाईघाईमध्ये झालं ना, अचानकच ठरलं, त्याच्यामुळे आम्ही
आणि
हा म्हणजे एकदम असं दुपार
गेलो.
हा
<laughs> जाणं होत.
काही काही मध्ये घडलं ना त्याच्यामुळे जास्त.
मग किती मिनिटात ठरतं?
आणि असं कपाट दाखव ना जरा लांबून लांबून
अवघ्या अर्ध्या तासामध्ये.
हमें
लांबून दाखव,
हे ढोल कोण वाजवते?
तू आया
लांबून दाखव कपाट.
धनंजय माने इथंच राहतात, या आत आता.
यार.
धनंजय आणि भूमिका रो वाकचौरे आहे का इथे?
हो इथेच आहे. हा मग काय
तर कपाट असं दाखव ना, असं छान पैकी किती छान आहे.
दरवाजा लाव, दरवाजा
दरवाजा दरवाजा पुढे
पैसे किती दाखवले का?
इकडे ना आतमध्ये.
हा
पैसे किती दाखवले?
आणि कपाट तुम्हाला असंच दाखवायचं का?
हे बघा.
थांबा आपण खोलून पण दाखवूया.
हा दाखव ना.
कसं कसं सजवलं ते तर बघा तुम्ही. मला खोलायचं पण माहिती नाही, पण मी दाखवते. बघा किती छान असं इथं संदीपचे कपडे आहे, इथं ड्राव आहे, इथं परत एवढे कप्पे आहे याला.
हा
इथं असं बांगड्या वगैरे ठेवतात, पॅन्ट पॅन्ट अटकवायला.
अरे वा, चला तुम्ही कपाट बघितलं असेल इकडे आता.
आता मी हे बंद करते.
मम्मी बघितलं कपाट कशी दाखवती, बांगड्याचा सेटअप दाखवल, सगळं सगळं दाखवल एकदम व्यवस्थित.
हा
हा
अजून त्यात तू सोनं ठेवायचंय.
हा तर इकडे असे कपडे, तर बघा इकडे भूमिकाचा कप्पा आहे.
हे बघा,
कप कपाट किती छान आहे बघा.
हा
अरे एवढं सगळं दाखवायचं नसतं मम्मी, चोरी होत असती.
एक लॉकर आहे.
काय नाही चोरीवर.
भूमीच्या साड्या कुणी नेल्या तर मग?
हा
आ हा लग्नाच्या साड्या बिचारीच्या.
मग एवढ्या सुंदर साड्या आहेत माझ्या. मग त्या इथं होत्या म्हणून आईने कपाट घेऊन दिलं.
हा,
<laughs> साड्या चोरीला गेल्या असत्या.
हा
आणि बाकीचं जे सामान होतं ना मित्रांनो या साईडचं, ते सगळं आम्ही आतमध्ये टाकून दिले.
आणि ह्याच्यामध्ये खूप सारी अशी जागा आहे, म्हणजे भरपूर आहे बघा हे सामान
ते बघा
आम्ही भरपूर सामान ठेवलं त्याच्यामध्ये.
वगैरे ठेवायला.
आणि हा बेड त्या बेड पेक्षा मोठा आहे, त्या घरातल्या बेड पेक्षा मोठा आहे.
हा
अर्धा फुटाने.
हा अर्धा फुटाने.
आणि आता
तो सहा फुट आहे, हा साडेसहा फुट आहे.
हा
साडेसहा फुटे म्हणून रेट जास्त आहे.
हा bread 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 bread
rate
rate म्हणले
ब्रेक नाही, रेट म्हणले मी.
मला आ तुम्हाला शिकवलं तुम्ही मजा घेता का? आ
हा
कोण ग?
हा तेच ना, आणि तुम्ही मजा घेता का?
मी शिकवलं नाही यांना. बघ मला माझ्या माझ्या घेत्या.
अगं तू गपचूप बस ना बाई, तू शांत बस ना. तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा बेड, नंतरून हे कपाट?
हा संदीपचा संसार.
संसार
संदीपचा
अग संसार
आता आहे ना,
भूमिकाचा संदीप.
संसार.
उद्या गाडी बोलून घेतो रे, मग कसा सगळं गाडीत भरून देतो.
माझे पाच डबे. हा हा आहे ना मम्मी?
हा, पाच डबे. आता एवढंच राहिलंय फक्त आपलं, बस बाकी काहीच नाही.
असं काही नाही हो, अजिबात नाही, असलं काही नाहीये. हा मम्मी,
हम्म.
काय नाही ते म्हणायला असतच.
वहिनी बघ ना कशी शांत बसले असे नारळ डोके घेऊन.
पिहू पण आमची शांत बसते बिचारी.
आमची पिऊ पण शांत बसली.
आमची पिऊ खरंच लय भारी माहितीये का, लय भारी आमची पिऊ आमची.
लय हुशार झाली ती, खूप हुशार झाली.
लय हुशार आहे.
मी पर कुठेही असले ना भो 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 चालू राहीन तिचं.
हम्म.
तिला जर खाली बांधलं ना तर पहिली छान राहायची, पण आता अजिबात राहत नाही.
चल.
डायरेक्ट तिला वरती लागत आहे तिला बाहेर.
आणि मित्रांनो तिचे नख इतके वाढले ना, डायरेक्ट आता आतमध्ये घुसतात अंगात.
आणि दात तुटले तुझी, दात
हा
तिचे केस कटिंग करायचे पण कटिंग वालाच नाही आमच्या गावात.
दात स्वतः तिच्या हाताने तोडते अशी.
हा हा ना, तिचे केस
आणि तिचे नाक तोंड लय मजाच आहे, लय छान आहे तिचं नाक.
जीभ लय भारी
ढंग
पाहिलं का नाक
तिची.
ढंग ढंग पिवड्या पिवड्या.
हम्म.
बा भूमी आमची कशी खेळते बघा कागदाबरोबर.
आणि तुम्हाला सांगू का, प- ब- पिऊ कुणाला घाबरती माहितीये का? यांनी फक्त आवाजच देऊ द्या असं. आता वड वरडता नाही येत मला, असा जोरात आवाज दिला ना पिऊ पळत पळत घरात येते, बाहेर गेली का.
पळत पळत येते, पळत पळत. अहो का कशी चावते बघा.
एकदम म्हणजे मुला लहान बाळासारखं त्याला आपण शिकवतो ना तसं ती सगळं शिकल्या गेली, खूप हुशार
सगळं
आणि कोणी कोणी
आहे.
म्हणजे अहो हा काय बोल बोल बोला.
चॅलेंज दिले ना का पिहूला, थांबा ना इकडे फिरवून, पिहूला लहान बाळासारखं सांभाळून दाखवा करून, तर काहीच नाही, आम्ही तिला लहान बाळासारखं सांभाळतो. काय हो मम्मी?
हा, ते लहान बाळाच आहे.
एकदम आमच्या घरातलं लहान बाळच आहे, असं सांभाळतो.
एक मिनिट, हे बघा तुम्हाला सांगू, जसं लहान बाळाचं करावं लागतं तसंच कुत्र्याचं पण करावं लागतं. कुठलंही पिल्लू असू द्या, त्याला आंघोळ पांघोळ, उलट आपलं काय म्हणतात लहान बाळ जितकं घाण नाही करत तितकं कुत्रं घाण करत असतं, त्याचं खूप ठेप ठेवावं लागते.
हम्म
हा, तर लहान बाळाच्या डब्बल आम्ही तिला सांभाळतो.
आणि आम्ही हे घेतलं आणि याला तर लईच नाजुकी आहे, याला कुठून
हा
हे
बोका आला तरी आम्हाला भ्या वाटतं.
मग
त्याला कधी कधी असं केलं ना भो ते लगेच घाबरतो माहिती का.
नाही नाही नाही, ती ते एक सेकंद जरी
हा, हे खाटा आणि खाटा खाली जातो डोक्याला धडकी धडकी घेत.
हा मग आणि आज जिना चढत होती, ट्यू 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 करत ना अशी खाली पडली लगेच, परत
एक सेकंद जरी नजरेसमोर नसली.
अशी उलटी अशी उलटी झाली ना मम्मी ती.
आली उठून.
पिवड्या,
हा,
हा ना, आता तर आहे ना मम्मी बरं का, तिथल्या खुर्चीवरून उडी मारते खाली.
ए पिवड्या, ढेंग टेंगे ढेंग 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 टेंगे ढेंग टेंगे ढेंग.
हा मम्मी खुर्चीवरून उडी मारते, त्या दिवशी मारली होती.
मग
आणि तिला सगळे प्रेम करतात माहिती तुम्हाला, सगळे.
आमची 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 लाडाची
आणि लहान बाळापेक्षा छान सांभाळतो आम्ही.
आहे ना, लय लाडाची पिवडी.
पिवडी.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आम्ही एक चॅलेंजचा व्हिडिओ सांगितला होता आहे ना मम्मी इकडे, इकडे.
हा.
तर आम्ही एक चॅलेंजचा व्हिडिओ सांगितला होता, तर त्या व्हिडिओचं काय झालं माहिती आहे का मित्रांनो? खरं सांगू का तुम्हाला, आम्हाला आहे ना टाईमच नाही भेटला, कारण की सगळं आणायला बिनायला टाईम लागला. तर आता आम्हाला टाईम भेटेल.
आता भेटेल टाइम आम्हाला, आता आम्ही काढू.
आता आम्ही एक नवीन तो पाहिला होता तो व्हिडिओ, तोच व्हिडिओ तोच व्हिडिओ <laughs> तोच व्हिडिओ बनवणार आहे. आणि तुम्ही म्हणले चॅलेंज दिले तुम्हाला, चॅलेंज दिले, तुम्ही व्हिडिओ काढणार आहे का नाही, काढणार आहे का नाही, तर आम्ही त्यामधले जवळजवळ पाच सहा चॅलेंज घेणार आहे. तर मित्रांनो चला आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतोय. तर चला बाय बाय, चला बाय करा.
बाय सगळ्यांना, Bye.
Bye bye.
Bye.
Bye.